केंद्रीय रस्ते वाहतूक व परिवहन मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ पंचवटी येथे भव्य सभा पार पडली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी श्री काळाराम मंदिरात येऊन रामरायांच्या चरणी संकल्प सोडला. आचार्य महामंडलेश्वर श्री महंत सुधीरदास महाराज यांनी महावस्त्र प्रसाद देऊन सत्कार केला. विश्वस्त धनंजय पुजारी, मंदार जानोरकर, शुभम मंत्री, अजय निकम यांनी रामरायांची प्रतिमा देऊन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा सन्मान केला. चंद्रशेखर पुजारी, मुकुंद पुजारी, निनाद पुजारी, दीपक कुलकर्णी उपस्थित होते. यावेळी नाशिक महाकुंभाची तयारी आपण जोरदार करू, पंचवटी नाशिक परिसर अत्यंत सुंदर करू असे नितीन गडकरी यांनी सांगत म्हणजे आपण दिल्लीला या असे आमंत्रणही दिले. पंचवटी येथील सभेत स्थळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे स्वागत मंत्री छगन भुजबळ आणि भाजप शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केले. महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा असे आवाहन यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी केले.
मला इथे मुद्दाम सांगावं लागतंय की येऊन जाऊन त्या मीडियामध्ये भुजबळ नाराज, भुजबळ नाराज, कोणी भेटायला आलं का भुजबळ नाराज, त्यांची समजूत काढायला आले. अरे आता आज सुद्धा ते आमचे काय नाव त्यांचं, गिरीश महाजन, त्यांचा वाढदिवस आहे म्हणून मी त्यांना फोन केला. मग ते म्हणाले मी येतो तुम्हाला भेटायला. तर आले बिचारे भेटायला, त्यांचं मी स्वागत केलं. म्हणजे भुजबळांची समजूत काढायला. अरे मी नाराज बिराज काहीही नाही, मी स्वतःच सांगितलं की मला निवडणुकीला उभं राहायचं नाही आणि त्याच्यामुळं महायुतीच्या वतीनं जे आहे हेमंत गोडसे हे उभे राहिलेले आहे. मी इथे हेच सांगायला आलेलो आहे की महायुतीमध्ये आम्ही जे आहोत, मग भाजप आहे, शिंदे शिवसेना म्हणा किंवा अजित पवार NCP म्हणा, आम्ही सगळे मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे हा प्रचार करतो आहोत. गडकरी साहेब सुद्धा यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतायत. नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी त्यांच्या मिटिंग झाल्या. गडकरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये महामार्गाचं फार मोठं जाळं त्यांनी निर्माण केलं. विकासाचा विजन, विकासाची दूरदृष्टी असलेले असे नेते आहेत. 21व्या शतकातलं जग हे कसं असणार आहे आणि जगाबरोबर आपण आपला देश कशा रीतीने पुढे न्यायचा आहे, त्यासाठी काय करायला पाहिजे याचा पूर्ण विचार करून पावलं टाकणारं हे नेतृत्व आहे.
जे काही काम असेल, मग रस्त्याचं असेल, जे काही असेल, ते वेळेवर पूर्ण झालं पाहिजे, हा त्यांचा आग्रह असतो. मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि चांगले व्हिजन असलेले जे गडकरी यांच्या सहकार्याने आपण या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी विकास करणं आवश्यक आहे, कुंभमेळ्यासाठी येणारे 4-5 कोटी लोक यावेळी येतील असं अपेक्षा आपल्याला आहे. या सगळ्यांच्या दृष्टीने आपल्याला काम करायचं आहे. काल सुद्धा मी जे तिथे सांगितलं मोदी साहेबांच्या सभेमध्ये, आहे काही ठिकाणी नाराजगी असते, कुठे कांद्याचा प्रश्न आहे, कुठे याचा प्रश्न आहे, कुठे त्याचा प्रश्न आहे, पण हे त्या सगळ्या गोष्टी त्यात आपल्याला बाजूला सारल्या पाहिजे. काही वेळा सांगितलं जातं नाही संविधान बदलणार, संविधान बदलणार. मोदी साहेबांनी 15 मिनिटं जे आहेत एका चॅनलला जी मुलाखत दिली त्याच्यामध्ये सांगितलं असं शक्य नाही. त्यांनी तर पुढे जाऊन सांगितलं की हे संविधान एवढं मजबूत आहे आणि पक्क आहे की प्रत्यक्ष बाबासाहेब आंबेडकर जर आले आणि त्यांना वाटलं वेगवेगळ्या प्रकारे जी काही विकासाची कामं सुरू असतील, हा विकास तुमच्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जे आहे नवीन आशा घेऊन येत असतो. आणि म्हणून काम खूप जरी झाले असली तरी खूप बाकी आहे. अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो असली मंजिल पाना बाकी है. जगातील इतर मोठ्या देशांबरोबर आपल्याला जायचं आहे. अभी तो असली मंजिल पाना बाकी है, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तो तोली है मुट्ठी भर जमीन, अभी तो तोलना आसमान बाकी है. आणि त्यासाठी जे आहे तुम्ही सगळ्यांनी जे आहे हे आमचे उमेदवार गोडसेच आहेत, त्यांचं धनुष्यबाण, श्रीरामाचं धनुष्यबाण विसरायचं नाही. सगळ्या किंतु परंतु ज्या आहेत बाजूला सारा, कोणी नाराज नाही, कोणी काय नाही, सगळे राजी आहेत, काळजी करू नका.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात सुरू असलेली वेगवान वाटचाल अधिक वेगवान करण्यासाठी येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून हेमंत गोडसे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी केला. उपस्थितांना यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मार्गदर्शन केले.
आणि म्हणून या अपप्रचाराला बळी न पडता आपण सगळ्यांनी NDAचे आमचे उमेदवार या नाशिक मतदारसंघातून हेमंत गोडसे उभे आहेत आणि दिंडोरीतून भारती पवार उभे आहेत. हेमंत गोडसे गेल्या अनेक 10 वर्षामध्ये माझ्याकडे कमीत कमी 100 वेळा आले आहेत आणि ते सगळे आपल्या या मतदारसंघाची कामं घेऊन आलेली आहेत. 100 वेळा आले आहेत. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो का हे इलेक्शन झाल्यावर ते माझ्याकडे एकदाही येणार नाही.
कारण त्यांनी सगळे सांगितलेली कामं मी पूर्ण करून टाकली आहेत. म्हणजे अगदी ड्रायपोर्टचं काम असेल, मुंबईतल्या आणि अपघाताचे जे माझ्याजवळ लिस्ट खूप मोठी आहे, मी त्यांच्याजवळ घेऊन देणार आहे, ते त्यांच्या वेबसाईटवरून ह्या सगळ्या गोष्टी आपल्यापुढे पोचवतील. एकही काम ठेवलं नाही. मी CRFमध्ये एवढी कामं मंजूर केली, त्याची लिस्ट खूप मोठी आहे. आणि म्हणून अतिशय तळमळीने नाशिकच्या विकासाकरता त्यांनी गेल्या आपल्या टर्ममध्ये काम केलेलं आहे. आणि आपण काळजी करू नका, एकीकडे मोदीजींचं इंजिन आहे, एकीकडे माझं इंजिन आहे, आम्ही दोन्ही डबल इंजिन लावू. तिसरं महाराष्ट्राचं इंजिन आहे, इलेक्ट्रिकची लाईन आहे. कसाराचा घाट जरी असला तरी बुलेट ट्रेनच्या स्पीडनी यांची गाडी धावल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्याला देतो. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हेमंत गोडसे यांचा धनुष्यबाण चिन्ह आहे आणि भारती पवार यांचं कमळाचं फूल आहे. या दोन्ही ठिकाणी बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि पुन्हा एकदा या देशाचं भविष्य बदलवण्याकरता, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करण्याकरता, भारताला विश्वगुरू बनवण्याकरता, जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याकरता आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDAला, आमच्या पक्षाला आशीर्वाद द्या, हेमंतजींना आणि भारतीताईंना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. पाऊस आला नाही याबद्दल पावसाचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
यावेळी केंद्रीय मंत्री भागवत कराड, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, मंत्री गिरीश महाजन, आमदार राहुल ढिकले, देवयानी फरांदे, सीमाताई हिरे, भाजपा नेते लक्ष्मण सावजी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्यासह महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.